नमस्कार सर्वांचं या पत्रकार परिषद मध्ये मी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व नेते सर्वांच्या वतीनं आपलं मी स्वागत करतो आजची ही पत्रकार परिषद अर्थातच काल जो माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांचा काल जो मंदिर दर्शनाचा दौरा झाला ही आहे आणि आज सकाळी महाविकास आघाडीच्या वतीनं एक पत्रकार परिषद जी आपणच त्या ठिकाणी घेतली त्या संदर्भात सुद्धा आजची ही पत्रकार परिषद आहे काल मान्य जितेंद्र आव्हाड साहेब हे काल ज्यावेळी दर्शनाला आले त्यावेळेस ते आल्यापासून ते जाईपर्यंत आम्ही त्या ठिकाणी होतो आम्ही तिथे यायचं कारण असं होतं की या अगोदरच्या काळामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल प्रिंट मीडिया किंवा आपल्या अनेक चॅनलच्या माध्यमातून असेल त्यांनी मंदिरातील कामांविषयी जे वक्तव्य केले त्या वक्तव्याच्या अनुषंगाने आम्हाला खरं तर त्यांना शांतपणे अगदी विचारायचं होतं की आपण कुठल्या माहितीच्या अधिकारे अधिकाराखाली किंवा कुठल्या माहितीच्या आधारे आपण स्टेटमेंट केलं आणि आपण जे स्टेटमेंट केलंय हे साफ चुकीचं आहे आपल्याला मिळालेली माहिती ही अपूर्ण आहे किंवा ज्यांनी आपल्याला या ठिकाणी दर्शनासाठी बोलवलंय की या मंदिर विकास आराखड्याच्या बाबतीत आपण इथे येऊन काही बोलावं त्यासाठी बोलवलंय आम्हाला ते स्पष्टीकरण पाहिजे होतं यासाठी आम्ही आलो आम्ही त्यांचं दर्शन अतिशय शांतपणे होऊ दिलं दर्शन त्यांनी घेतलं आणि मग आम्ही त्यांच्या गाडीच्या समोर थांबलो होतो की त्यांनी यावं आमच्याशी संवाद करावा आम्ही त्यांना विचारावं की आपण जे याच्या अगोदरही जे बोललात आणि आत्ता मंदिरमध्ये येऊन पण जे आपण बोललात त्यामध्ये कितपत सत्य आहे ना कितपत तुम्ही अधिकृत माहिती घेतली हे कालचा उद्देश होता परंतु त्यांनी आमच्याशी संवाद करणं टाळलं आमच्याशी संवाद झाला असता तर कदाचित तो कालचा संघर्षही झाला नसता आम्ही गाडीच्या याचा जायचा विषयही नव्हता परंतु त्यांना आमच्याशी बोलणं हे कदाचित योग्य वाटले नसेल आणि त्यांनी ते बोलले नाही त्यांनी खर तर आई भावानीवरती निश्चिम प्रेम त्यांचा आहे असेल ही आम्हाला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक देशातला प्रत्येक नागरिक हा आई भावानीवरती त्या ठिकाणी श्रद्धा ठेवून आहे त्याचं अतुट असं नातं आहे प्रेम आहे परंतु हेच प्रेम मला त्यांना विचारायचं आहे मान्य साहेबांना की ज्या वेळेस ड्रग्ज प्रकरणामध्ये आई भवानीचं नाव त्या ठिकाणी जोडलं गेलं त्या ठिकाणी पुजाऱ्यांचं नाव जोडलं गेली त्या ठिकाणी शहराचं नाव त्या ठिकाणी अनेकांनी पत्रकारांनी किंवा अनेक माध्यमांनी त्या ठिकाणी डायरेक्ट देवीचा फोटो एकीकडं आणि एकीकडं ड्रग्जवाल्यांचा फोटो लावला त्यावेळेस ही तुम्ही बोलणं अपेक्षित होत की नाही बाबा या आई भवानीच्या मंदिराचा आणि ह्या ड्रग्ज विषयाचा किंवा पुजाऱ्यांचा काही संबंध नाही त्यावेळेस तुम्ही बोलले नाही आम्हाला त्याही वेळेस तुम्ही बोलला असतो तर कदाचित आम्हाला कळलं असतं की बाबा नाही आव्हाड साहेबांना आई भवानीवरती तेवढंच त्या ठिकाणी त्यांचं प्रेम आहे त्यांनी त्याही वेळेस बोलले परंतु ते बोलले नाही आणि दुसरी गोष्ट मला या ठिकाणी बोलायची आहे की ज्यांनी आव्हाड साहेबांना या ठिकाणी पाचारण केलं आव्हाड साहेबांना निरोप देऊन त्यांनी या ठिकाणी बोलवलं की या मंदिरच्या विकास संदर्भात तुम्ही बोला या विकास संदर्भात तुम्ही बोला आम्हाला हे म्हणायचं आहे कि या तुळजाभवानीच्या विकासासंदर्भात आपण सर्व शहरवासी आपण सर्व पुजारी आपण सर्व नागरिक सर्व व्यापारी जे काही या भावानीचे भक्त आहेत तिथले हे सर्वजण या विषयी आपण विचार करायला सक्षम आहोत आपण बाहेरच्या व्यक्तीला या ठिकाणी बोलवून त्यांना या ठिकाणी या विकास आराखड्यासंदर्भात गा, माहिती देत आहे आणि तेही चुकीची देत आहे ठीक आहे तुम्ही बोलवलंय तेही भक्त आहे त्यांनीही विचारावं हो, त्यांचंही तेवढंच त्या ठिकाणी कर्तव्य आहे परंतु आपण ज्यांनी त्यांना ज्यांनी त्यांना इथं बोलवलं त्यांनी या ठिकाणी त्यांना रितसर व्यवस्थित माहिती देणं अपेक्षित होतं परंतु तुम्ही ती माहिती दिली ती त्यांना चुकीची माहिती दिली आणि त्या चुकीच्या माहिती अधिकारे माहितीच्या आधारे त्यांनी ते वक्तव्य केलं असं देखील मला या ठिकाणी त्यांना सांगायचं सुद्धा हा कालचा तर विषय झाला आवडसाहेबांचा परंतु याच्या अगोदर सुद्धा आपल्या जिल्ह्याचे खासदार धाराशिवचे आमदार हे सुद्धा बरेच वेळा या ड्रग्ज विषयी बोलतात हे त्या ठिकाणी शहराच्या विकासाविषयी बोलतात मला त्यांना सुद्धा सांगायचंय की साहेब हे ड्रग्ज प्रकरण जे उघड झालं ना ते माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी स्वतः त्याच्यामध्ये जातीनं लक्ष घालून हे ड्रग प्रकरण उघडकीस आणलं इथल्या माता भगिनींनी त्यांना विनंती केली की दादा या तुळजापूर शहरामध्ये ड्रग्ज हा विषयासारखा पसरलाय आणि आपण त्याच्यावरती पायबंद घालणं गरजेचं आहे दादांनी त्यामध्ये लक्ष घातलं आणि हे सगळ्या प्रिंट मीडियाला सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाला सगळ्याला माहिती आहे की दादानी ह्यामध्ये लक्ष घालून दोन तीन वेळेस त्या ठिकाणी ट्रायल झाल्या आणि मग ते त्या ठिकाणी आरोपी त्या ह्याच्यामध्ये पकडले गेले हे वास्तव वा आहे मला सांगा दादानी एवढा मोठं रॅकेट उद्ध्वस्त केलं अक्षरशः एवढं मोठं या ड्रग्ज प्रकरणातले सगळे आरोपी पकडून दिले या ड्रग्ज प्रकरणात आज या ठिकाणी मला सांगा शहरामध्ये तुम्हाला ड्रग्ज विकणारा कोणी दिसणार नाही या शहरामध्ये उघड्यावरती कुणीही आता ड्रग्जचं नाव त्या ठिकाणी सुद्धा घेत नाही हे वास्तव आहे मला खासदार साहेबांना विचारच आहे की साहेब तुम्ही बोलता परंतु तुम्ही या जिल्ह्यातला एक साधा मार तरी पकडून दिला का हो एखाद्या गुन्हेगारी विषयात तुम्ही बोललात का हो एखाद्या अधिकाराला तुम्ही सांगितलंय का की सांगित या ठिकाणी अन्याय झालाय तुम्ही त्या ठिकाणी लक्ष घाला आणि त्यांना न्याय मिळवून द्या असं कधीही झालं नाही तुम्ही फक्त त्या ठिकाणी आमदार राणाच्या विकासावरती बोट ठेवायचं काम केलं अहो काल आव्हाड साहेब आले मला आव्हाड साहेबांना विचारायचं की आपलं महाविर विकास आघाडीचं सरकार होतं साहेब या सरकारनं आई भवानीला एक कोडी तरी त्या ठिकाणी आई भवानीच्या नगरीला या जिल्ह्याला अहो रेल्वे सारखा महत्वाकांक्षी प्रकल्प त्या ठिकाणी रेंगाळून राहिला साडे चारशे कोटी मला सांगा खासदार या जिल्ह्याचे होते सरकार आपलं होतं उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते साध तुम्ही प्रस्ताव पाठवायची तसदी सुद्धा त्या ठिकाणी घेतली नाही याविषयी कोण बोलणार आणि कधी बोलणार विकास देत असताना तुम्हाला आई जगदंबेवरची श्रद्धा आठवत नाही विकास करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी आई भावानीला काहीतरी विकासात्मक गोष्टी घडाव्या असं वाटत नाही हे अतिशय त्या ठिकाणी दुर्दैवी मला या ठिकाणी सांगायचंय काल सकाळच्या पत्रकार परिषद मध्ये कोणीतरी म्हणलं की हा काल जो प्रकार झाला ते आमदार अनादात सूचनेनुसार झालेला असावा असं आम्हाला वाटतं परंतु राणादादांचा स्वभाव राणादादांचे विचार आणि राणादादांच्या कामाच्या पद्धतीविषयी संपूर्ण जिल्ह्याला नव्हे आता महाराष्ट्राला माहिती आहे की तो माणूस स्ट्रेट फॉरवर्ड त्या ठिकाणी काम करतो त्यांनी सांगायची गरज नाही की तुम्ही असं करा किंवा आव्हाड साहेबांना त्या ठिकाणी आडवा विचारा वगैरे असं नाही हा विषय आम्हाला सगळ्यांना वाटला की त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आव्हाड साहेबांना माहिती दिली आहे त्यांनी माहिती अधिकृतपणे घेणं अपेक्षित होतं परंतु त्यांनी ती घेतली नाही म्हणून आम्ही त्या ते ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी थांबलो होतो परंतु त्यांनी आम्हाला बोलायची तसदी सुद्धा त्या ठिकाणी घेतली नाही म्हणून मला आव्हाड साहेबांना सांगायचं आहे की साहेब तुम्ही काल एक वक्तव्य केलं अजून एक की जे तिथं आले होते हे सगळे ड्रग्ज प्रकरणातले आरोपी होते म्हण असं नसतं साहेब तुम्ही एकदा माहिती घेणं अपेक्षित होतं आणि ड्रग्ज प्रकरणाबद्दल तर साहेब आपण बोलूच नका कारण कालचीच एक बातमी आली आहे त्याच्याविषयी सखोल ज्या वेळेस येईल त्यावेळेस येईल कदाचित आम्ही सुद्धा त्यामध्ये त्या प्रकरणामध्ये आम्ही सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करू की साहेब मुंब्रामध्ये एकतीस तीस कोटीच ड्रग्ज त्या ठिकाणी सापडले आणि ते मुंब्राच्या आरोपी आहेत अशी काल बातमी आली आहे त्याच्या वर्षी सुद्धा आपण एकदा बघा की तुळजापूरमध्ये सापडलं ड्रग्स किती होत आणि त्या ठिकाणी मुंब्र्यात सापडलं ड्रग्ज किती आहे याचा सुद्धा त्या ठिकाणी आपण अभ्यास आत्मचिंतन करणं गरजेचं आहे साहेब ड्रग्स प्रकरण हे उद्ध्वस्त करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी हे उद्ध्वस्त केलंय याची तुम्ही माहिती घ्या कारण ज्या पद्धतीनं हे प्रकरण फोपावलं होतं त्या प्रकरणात जातीन लक्ष घालणं गरजेचं होतं म्हणून त्या ठिकाणी हा निर्णय आमदार राणा जगतसिंह पाटील साहेबांनी घेतला सगळ्यांचे नेते असतील किंवा मग आता आव्हाड साहेब असतील खासदार असतील धाराशिवचे आमदार असतील यांना खरंच ह्या ड्रग्ज प्रकरणाविषयी काळजी आहे का फक्त हा जो वेगाने तुळजापूर शहराचा जिल्ह्याचा आणि तालुक्याचा विकास होतोय की पोटदुखी आहे हे मला या ठिकाणी माहिती घ्यायची आहे कारण तुम्ही ज्या पद्धतीने आरोप करताय अहो मला सांगा अठराशे कोटीचा निधी ऐतिहासिक निधी या ठिकाणी आलाय माननीय आमदार राणा जगदीश सिंह पाटील साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं मुख्यमंत्र्यांनी मीडियावरती जाहीर केलं की अठराशे पासष्ट कोटी आम्ही या तुळजापूर शहरच्या विकास आराखड्यासाठी जाहीर करतोय त्या ठिकाणी ज्यांनी प्रेस घेतली ते स्वतः चांगले मोठे गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना माहिती पाहिजे प्रशासकीय त्या ठिकाणी मान्यता असते म्हणजे निधी त्या ठिकाणी येतो का नाही येतो आणि संपूर्ण शहराला माहिती आहे की विकास हा वेगळ्या पद्धतीने सुरू आहे दादा या तालुक्यातील या शहरातील एकही नागरिक एकही नागरिक म्हणतोय जर नाराज असेल एकाही नागरिकाची त्या ठिकाणी शंका असेल की हा विकासा संदर्भात माझी अडचण होती आहे तर दादा त्या एका नागरिकाच्या साठी सुद्धा सगळं थांबवण्यासारखं व्यक्तिमत्व आहे हे सगळ्यांना माहिती आहे म्हणून माझे समस्त शहरवासियांना आपल्या माध्यमातून तुळजापूर शहरवासियांना असेल भाविकांना असेल पुजाऱ्यांना असेल व्यापाऱ्यांना असेल हे एक खुलं व्यासपीठ आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना तुम्ही एक अर्ज केला की साहेब याच्यामध्ये काय तथ्य आहे हा विकास आराखडा कशा पद्धतीने होतोय आम्हाला सांगा तर तुम्हाला अधिकृत माहिती कलेक्टर साहेब तुम्हाला कधीही जाऊन तुम्ही विचारू शकता आणि ती माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते या प्रेसच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी आहेत सचिन सचिनबाई रोजकरी असतील सर्व आमचे नेते मंडळी अनेक मुद्द्यावरती त्या ठिकाणी बोलणार आहेत परंतु मला आपल्या समोर आपल्या माध्यमातून एवढंच आज या ठिकाणी मला मांडायचं होतं धन्यवाद